रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मालाड विधानसभा वतीने मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी 4 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला जीवे ठार मारणारा विजय खैरनार याला फाशीची शिक्षा देण्यात यावी व न्यायालयीन फास्ट ट्रॅकवरती न्याय देण्यात यावा, हो भर चौकात फाशी देण्यात यावी या मागणीसाठी मालाड तालुक्याच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व बौद्धजन पंचायत समिती मालाड विभागच्या वतीने निषेध मोर्चा व निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी सुनील गमरे यांच्या नेतृत्वात मोर्चामध्ये जितेंद्र जोगी, शंकर वाकडे, आशा खैरनार, महेश कांबळे, गणेश सोनवणे, स्वप्नील गमरे, संदेश कदम, विजय मोहिते, शरद बेटकर, सुरेश कांबळे, सचिन खंडागळे, प्राची जाधव, लीलाबाई जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ती द्यायला पाहिजे, कारण सरकार आहे ना फक्त 10 वर्ष 15 वर्ष त्यांना ही सजा येते, पण मला वाटतं त्या लोकांनी आमच्याकडे द्यावा, आम्ही त्याला एका मिनिटामध्ये 2 मिनिटामध्ये त्याला पूर्ण खतम करून टाकू. हे आमच्या आरपीआयच्या वतीने त्याला फाशी झालीच पाहिजे. विजय खैरनार, विजय खैरनार, विजय खैरनार फाशी झालीच पाहिजे.
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो,
हमारी मांगे पूरी करो.
नहीं तो कुर्सी खाली करो.
लोक बोलता पोरींनी कपडे घातले तर लोक बोलता का पोरींनी कपडे घातले तर लोक वाईट नजरेने बघणार नाही आणि लोकांची नियतच खराब आहे तर लोक पण काय करणार. आता ही छोटीशी पोरगी बघा, तिने काय ती साडी घालू शकते काय? ती साडी तर नाही घालू शकत ना. लोक काय बोलतात, ती पोरगी साडी घालू शकते काय? पहले एक बात है, जो भी लड़की लोग इधर खड़े हैं ना, सब लड़की लोग तो जो छोटे छोटे कपड़े पहनते हैं ना, वो भी बंद करो पहले पहनने के लिए, मेन बात. और टिकली लगा के और है ना वो चंद्रकोर लगा के सब घूमो, पहले बात. जय शिवराय, जय.
14 साल के, 16 साल के, 42 साल के बुढ़े, 52 साल के बुढ़े, 72 साल के बुढ़े, ये सालों की भी गांड में चर्बी बहुत है. ये छोकरियों को देखते हैं, बच्चियों को देखते हैं, इनका बहुत उठता है. ये हम लोग के सामने आवे ना तो कोयता लेते हैं ना, वो खुरपी होती है ना खेत में घास काटने की, ऐसा ऐसा पकड़ के घास काटते हैं ना, ऐसा डेट पकड़ के ऐसा काटने को मन करता है. इनको अगर खुजली है ना तो अपनी बेटियों पे चढ़ जाने का, अपनी बहनों पे चढ़ जाने का, ऐसी मासूम बच्ची लोग के ऊपर जुल्म करते तुम लोग का सत्यानाश हो जावे. और इसको फांसी नहीं दो, इसको हम लोग के सामने दो, पूरी पूरी पब्लिक के सामने दो इसको, है ना, इसके अंडवे कुचल कुचल के मार डालेंगे हम लोग. और पुलिस भी कुछ नहीं कर पाएगी. पुलिस कुछ चाहती है ऐसा कि ऐसे बलात्कार होते रहे और ऐसे कहानियां बनते रहे. और ये प्रधानमंत्री जो मोदी जो थे, वो बोलते थे बेटी पढ़ाओ बेटी बचाओ. वो जब से आया है ना, ना कोई बेटी सुरक्षित है, ना बेटी कोई पढ़ रही है, ना बेटी सुकून से जी रही है. बलात्कार पे बलात्कार हो रहा है. समझ में आ रहा है? और जितने भी खड़े हैं ना इधर आदमी लोग, हाथ मुंह बांध के मत खड़े रहो. एक दूसरे को मोबाइल में शेयर करो, एक दूसरे मांग रखो कि ये भड़वे को सजा मिलनी चाहिए या तो फांसी खुले आम दो, चौकी जेल के दरवाजे खोल दो, पूरी आम पब्लिक को जमा करो, पूरी पब्लिक के सामने वो भड़वे को फांसी दो, तब जाके हम लोग के दिल को सुकून मिलेगा. मैं भी माँ हूँ, मैं भी बेटी वाली हूँ, मैं भी बहन वाली हूँ. समझ में आ रहा है? वो माँ के दिल पे क्या गुजर रही होगी जिसकी बेटी उसके सामने खत्म हो गई. ये भड़वे को तो लाके दे दो, ये पुलिस कुछ नहीं कर सकती है. उसको अंदर करेगी, 2-4 साल की सजा देगी, या तो उसका उम्र निकलेगा, क्या मालूम है, 16 साल, 17 साल, 18 साल. बोले ये नाबालिग है, इसको बोले उधर भेजो, किधर भेजो, जूनियर जूनियर जेल में भेजो. ऐसा करने वाली है ये पुलिस भी, और ये सरकार कुछ करने वाली नहीं है. आए दिन लफड़े, आए दिन बलात्कार, आए दिन बलात्कार हो रहे हैं. ये लोग को सजा मिलनी चाहिए और नहीं मिलने नहीं, नहीं आप लोग दे सकते हैं सरकार, तो पब्लिक के हवाले करो उसको. केस बनाएंगे, क्या केस बनेगा? पब्लिक क्राउड ने मारा, उस पर कोई केस नहीं बनेगा. ये समझ में आ रहा है? और जितने भी सुन रहे ना, सब दिल दिल थाम के सुनो, दिल थाम के खड़े रहो. तुम्हारे घर में भी बेटियां हैं, तुम्हारे घर में भी औरतें हैं, तुम्हारे घर में भी बहनें हैं. जरा उनके ऊपर नजर डालो कि कितनी गंदगी में तुम लोग कर रहे हो, कितनी गंदगी तुम्हारे दिल में बसी है. ये ट्रेन से उतरते हैं तो भड़वे लोग चुप नहीं उतरते, ऐसे धक्के मार मार के उतरते. बुड्ढा रहे, बुड्ढे को तो बहुत खुजली रहती है, वो बुड्ढा तो और ज्यादा धक्के मारता है. ये लोग को तुमको शर्म आनी चाहिए, तुमको गैरत आनी चाहिए. ऐसी मांग रखो कि वो भड़वे को फांसी दो तो खुले आम दो, पूरी पब्लिक के सामने दो, पूरे बम्बई, महाराष्ट्र, हर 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 जगह की पब्लिक वहाँ औरंगाबाद पहुंचे. ऐसी ऐसे मालेगांव जहाँ भी हो, मालेगांव में है ना पूरी खुले आम पब्लिक होना चाहिए. महाराष्ट्र से भी हम लोग भी जाएंगे, जिस दिन फांसी का हुक्म होएगा खुले आम पब्लिक हम लोग भी शामिल होंगे उसके अंदर. बस इतना ही मैं बोल रही हूँ. और इसके ऊपर तुम लोग ध्यान दो, इसके ऊपर तुम लोग है ना गैर कैर करो, कैर अपनी माँ बहन.
झालेलं आहे. माझ्या गावाच्या बाजूलाच आहे, माझ्या माहेरच्या बाजूला. हे असं झालं नसतं पाहिजे, कारण मी गेल्या वर्षी गेल्या महिन्यालाच तिथं होती. जर कधी मी तिथं राहिली असती, तिथं मी सगळ्या बायकांची टीम घेऊन गेली पण असती. पण अशा भडव्याला फाशी देऊन काही फायदा नाही. याला बायकांच्या, महिलांच्या हातात द्या आणि याचे जे मेन सामान आहे ना, ते कापूनच टाका. ते काही कामाचं नाही पाहिजे. ना रहेगा बांस ना बजेगी बांसुरी. ये कानून कानून क्या? कौन देखा किसको फांसी लगेगी? किसने देखा क्या होएगा? बाद में पैसा जाता और आरोपी घर पे आ जाता है. क्या मतलब है ये? ये महिला के हाथ में तो हम जैसा बैंगन का मसाला भर के बैंगन बनाते हैं ना, तो उनके बैंगन काट के छोड़ेंगे.
कानून कानून, फांसी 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 से कोई मत, कितने को फांसी लगी, कौन देखा, किसने देखा, क्या हो रहा है? आज ये गरीब के बच्चे के साथ हो रहा है, अगर अमीर के बच्चे के साथ होता था तो अभी तक तो गाड़ी घोड़ी ये बस सब सब कुछ बंद हो जाता था। ये कौन सा कानून है ये? हाँ? हरदम हरदम गरीब के साथ अन्याय होता है, अमीर के साथ नहीं होता है। अत्याचार जो भी होता है गरीब के साथ होता है। ऐसी सरकार तो चाहिए ही नहीं है। क्या बोलते लाडली बहन, अरे आज लाडली बहन के साथ क्या क्या हो रहा है? ये 1500 क्या काम का है हमारा? हाँ, आज अत्याचार है 3 साल की बच्ची के ऊपर हुआ है, ये अच्छी बात नहीं है। सुधरो, आँख खोलो, कानून है तो इंसाफ करो। इंसाफ किसको मिल रहा, कौन देखा, किसने नहीं देखा? इतना ही बोलती हूँ मैं। जय भीम सबको, बाबा साहेब जिंदाबाद, आरपीआई पार्टी जिंदाबाद, हमारे सुनील गमरे साहब जिंदाबाद। मैं बोलती नहीं हूँ, लेकिन आज मैं भी एक माँ हूँ। आज वो माँ के ऊपर क्या बीतती होगी? आज हम लोग को इतना तकलीफ है, आँख से आंसू निकलते, जब मोबाइल में देखते हैं ना, वो माँ के ऊपर क्या बीतती होगी। तो ये एकता बनाओ, हर कोई चुप मत बैठो, इंसाफ की लड़ाई लड़ो और सब एक साथ हो जाओ। ये ऐसा होना नहीं चाहिए अपने देश में।
मालेगावमध्ये झालेला एका अल्पवयीन मुलीवरती, 4 वर्षाच्या मुलीवरती एका हरामखोर विजय खैरनार यांनी जो लैंगिक छळ करून तिला जिवंत ठार मारले, याचा निषेध नव्हे, एक जन आक्रोश. एका चिमुकलीवर, 4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून तिच्यावरती जीवे ठार मारण्याचं जी हिंमत या मालेगावातल्या हरामखोर खैरनार विजय खैरनारच्यावरती जी हिंमत आली, याचा निषेध करण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनाच्या गृह मंत्रालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि त्या संबंधित सगळे विभागाचे पोलीस प्रशासन असेल, कोर्ट असेल, यांनी फास्ट ट्रॅकवरती ही केस चालवून भर चौकामध्ये, भर मैदानामध्ये हरामखोरला फाशी दिली पाहिजे. या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आमचे मालाडचे उपाध्यक्ष जितेंद्र जोगी हे मला 2 दिवसापासून पाठी लागले, म्हणाले गमरे साहेब हा मोर्चा ताबडतोब झाला पाहिजे. आणि त्यांच्या एवढ्या तळमळीने ते जे सांगितलं त्यानंतर मी मुश्किलने 1 तासामध्ये फोन केला असेल आणि शेकडो कार्यकर्ते आज इथे उपस्थित झाले. इथे बौद्धजन पंचायत समितीचे सर्व शाखेचे पदाधिकारी आले, आशा खैरनार, शंकर वाकळेजी, महेश कांबळे, बेटकर साहेब, संदेश कदम, स्वप्नील गमरे, या ठिकाणी आमच्या लीलाबाई जाधव मावशी, गणेश सोनावणे, पियुष, आयुष सिंग, वंदना या इथे आलेले आहेत. बौद्धजन पंचायत सचिन खंडागळे इथे आलेले आहेत. हे सगळे लोक या निषेध नव्हे, जर आज तो इथे विजय खैरनार भेटला असता किंवा आमच्या ताब्यात दिला तर आम्ही त्याचे तुकडे तुकडे करून त्याला जीवे ठार मारला असतं. या निषेध इतका प्रचंड राग आहे या जनतेमध्ये. अशा या छोट्याशा चिमुकलीवर केलेल्या अत्याचाराचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मालाड तालुक्याच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे खूप खूप मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि इथे सगळ्या जनतेने पण मोठा सहकार्य दिलं, या मोर्चामध्ये सगळे सामील झाले, येणार जाणाऱ्या लोकांनी पण सामील झाले आणि त्याचा निषेध केला. आणि मी इथेच थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकार से मैं विनती करता हूँ कि एक दिन में लॉकडाउन होता है, एक दिन में नोटबंदी होती है, तो ये एक दिन में इसको फांसी भी होनी चाहिए भड़वे को. यही सरकार से मेरा निवेदन है.
म्हणणं एकच आहे महिलांचं की एकदा असं झालं पाहिजे, अशा आरोपीला महिलांच्या हातात दिलं पाहिजे एकदा, कारण तेव्हा तर माहिती पडणार ना का सजा काय होते. कारण ही तारीखवर तारीख चालू असते शनी देवलची, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. एकदा अशी सजा झाली पाहिजे, महिलांच्या हातात अशा व्यक्तीला दिलं पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. आणि सरकारला पण हीच विनंती आहे, कारण हे अत्याचारवर अत्याचार होतच चालतो, गरीबावरच होतो. का होतो असं? त्यांचं आज किती वांदे, किती गरीब लोक आहेत, किती लहान मुलगी आहे, कशी त्याला सांभाळली असेल, कसं त्यांनी दिवस काढले असतील. एक आई आहे, बाप आहे, बाप तर जास्त बोलू नाही शकत आहे, पण त्याच्या पण जीवाला काय वाटत असेल, त्या आईच्या जीवावर काय बीतत असेल. आमच्यासारख्याला झोप नाही येत, बघितलं तर टेन्शन होतं, त्या आई वडिलांच्या जीवावर काय बीतत असेल. हे असं का होतं या सरकारच्या राज्यात? हे काय चाललं असं? गरीबाचं घर तोडा, त्यांना वाटावर आणा, हा, आणि गरीबाबरोबर अत्याचार करा. हे काय, हे लाडक्या बहिणीची ही व्यवस्था झाली का? काय झालं लाडक्या बहिणीचं? सगळं सत्यानाशच व्हायला लागला. लाडक्या मुली, लाडक्या बहिणी कुठं सुख शांतीने बसले हो साहेब? कुठं झोपले? झोप काढा. आता इलेक्शन येतं, आता सगळे फिरतील. हो बहीण, हो ताई, माफ करा, पाय पडा, हात जोडा. आता का निघत नाही? कुठं गेले मोठे मोठे नेते लोक? कुठं गेले भाऊ दादा? कुठं आहेत आता? हे काय कमी आहे का? डोळे लागून बसले का? आता इलेक्शन मध्ये बरोबर फिरतील. आता अशा टायमाला टाइम नाही. आमचे जे गंभरे साहेब आहेत ते छोटे मोठे जे पण काय असलं ते बरोबर रोडवरती येतो, कारण खऱ्यापणाने चालतो. आम्ही बाबासाहेबाची अवलाद आहे. झुकणार, रुकणार पण झुकणार नाही, हे आमचे आहे. जे होणार ते बघू.
नमो बुद्धाय, जय भीम. बाबासाहेबांनी संविधान केलं की मुलींना फिरायला, शिकायला सगळी सवलत दिली, पण मुलींना बाहेर यायला भीती वाटते, रस्त्यात चालायला, घरात बसायला. घरात बसले की येतात सेल्समॅन, डायरेक्ट स्प्रे मारून त्यांना काही ना काही करून निघून जातात, बिंदास फिरतात आहे. काय करते सरकार? सरकार काही नाही करत. करणार आहे तर आता आम्हीच करणार आहे. आणि त्या माणसाला आमच्या समोर नाही त्याला गाडून टाकलं ना तर बघत राहावा.
जय भीम, नमो बुद्धाय. आज ज्या 3 वर्षाच्या मुलीवर जो बलात्कार झाला आहे, अशा अशा बलात्कार करणाऱ्या मुलांना भर चौकात जाळून टाकलं पाहिजे. आज मुली चार चौकात फिरू शकत नाही, लहान मुलींवर पण त्या लोकांना दया येत नाही. अशा मुलांना खरंच चार चौकामध्ये जाळून टाकलं पाहिजे. फाशी तर ही एकदम नॉर्मल गोष्ट आहे, जाळूनच टाकलं पाहिजे अशा लोकांना. आणि देशामध्ये अशा लोकांना ना लगेच पकडून तेव्हाच्या तेव्हा त्यांना शिक्षा दिली पाहिजे, तर त्यांना अक्कल येईल. एवढंच मला बोलायचं. त्या 3 वर्षाच्या मुलीला श्रद्धांजली वाहते मी. जय भीम, नमो बुद्धाय.
ऑफ इंडिया मालाड मालाड ह्याच्या वतीनं आज आम्ही मालाड स्टेशनमध्ये हा मोर्चा काढलेला आहे. मोर्चा म्हणजे याचं कारण काय आहे, आज 3 वर्षाची चिमुकली ह्याच्यावर अत्याचार झाला आणि अत्याचार झाल्यामुळं आज त्याच्या आईवडिलाला किंवा त्याच्या नातेवाईकांना जे काय वाटत असेल दुःख, हे प्रशासनाने आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वतीनं यांना मी असं सांगू इच्छितो, प्रशासनाने ताबडतोब ह्याच्यावर निर्णय घेऊन ह्या माणसाला, ह्या पुनर्बंधाला आमच्या सवादी कराल अशी मला माझे दोन शब्द मी इथे बोलतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय
आमच्या मालाड तालुक्यातील सुनील गमरे या साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा विजय खैरनार भडवा साला याला फाशी झालीच पाहिजे आणि ती बिचारी प्रज्ञा यांना आमच्याकडून श्रद्धांजली वाहतो. जय भीम.
या ठिकाणी जे विजय खैरनार या मुलाने या एका चिमुकलीवर जो अत्याचार केला त्याचा निषेध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्या वतीने आज आम्ही येथे मालाड या ठिकाणी निषेध मोर्चा काढलेला आहे आणि त्याला सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत. त्या सर्वांचे आभार आणि बंधूंनो, असे प्रकार घडू नयेत म्हणून आपण सतर्क राहूया हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
मालाड विधानसभेच्या वतीने निषेध मोर्चा करण्यात आला माननीय सुनील गमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व कार्यकर्ते जितेंद्र योगी, जसे आमचे सर्व वार्डाध्यक्ष महेश कांबळे, महिला मंडळ सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि न्याय मागण्यासाठी झालेत. न्याय नाही मिळाला तर आम्ही त्या मुलीला रस्त्यावर उतरून न्याय देऊ शकतो, एवढी रिपब्लिकन पक्षामध्ये ताकद आहे की आम्ही रस्त्यावर उतरून खरोखरच न्याय देऊ शकतो आणि आम्ही न्याय देत आलेलो आहोत. आमचे अवलादच न्याय देण्याची आहे आणि आम्ही खरोखरच रस्त्यावर उतरून आम्ही त्या नराधमाला कशी फाशी द्यायची हे आम्ही ठरवून फाशी देऊ शकतो, एवढं महाराष्ट्र शासनाला आम्ही सांगतो. महाराष्ट्र शासनाने जे कार्यक्रम ठेवलेला आहे न्यायचा, न्याय मिळण्यासाठी, गरिबाला न्याय मिळण्यासाठी, तर खरोखरच न्याय मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा करतो महाराष्ट्र शासनाकडून. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आज इथे निषेध करण्यात येत आहे. 2-3 दिवसापूर्वी ज्या मुलीवरती बलात्कार झाला त्या मुलाला फाशी लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर चालू होत त्याची फाशी डिक्लेअर करून आमचं अशी मागणी आहे की ती फाशी डिक्लेअर झाल्यानंतर ती फाशी त्या आईवडिलांच्या हस्ते द्या, जेणेकरून त्या मुलीला श्रद्धांजली मिळेल, न्याय मिळेल आणि त्या आईवडिलांना पण त्यांच्या मनातील जीव शांत होईल की माझ्या मुलीचा मारेकऱ्याला आम्ही मारलं करू, ते पण न्यायाने. एवढं आमची मागणी आहे आणि सरकारने हे या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि सरकार जागा झाला पाहिजे. गृह खातं स्वतःच्या हातात असून सुद्धा जर न्याय मिळत नसेल तर मग व्यर्थ आहे आणि त्या सरकारने आपला राजीनामा द्यावा, एवढी माझी मागणी आहे.